हाय, हॅलो, नमस्ते. तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या मराठी ब्लॉगमध्ये आणि मी आहे पूजा. स्वामींचे नाव घेऊन व्हिडिओला सुरुवात करते. तर तुम्ही आता म्हणाल की सुरुवातीलाच असा पसारा वगैरे का दाखवते ही सगळा, तर इथं तुम्ही बघू शकता खूप असा पसारा पडलेला आहे आणि किचनवर सकाळीच दूध आणून ठेवलेलं आहे. त्याचं कारण असं की मी माझी ना आज तब्येत थोडीशी डाऊन आहे, थोडीशी कणकण पण वाटत होती. त्यामुळे मग मिस्टर आणि आणि वेदांत जेव्हा गेले तेव्हा मी पुन्हा झोपून घेतला आणि अक्षरशः नऊ वाजता उठली आहे. पण असं झालं ना, मला बोलताना सुद्धा दम लागतंय. पण कसं ना, सवय होऊन गेलेली व्हिडिओ हे झालेच पाहिजे ना असं वाटतं. व्लॉग, डेली व्लॉग माझा शूट झालाच पाहिजे. त्यामुळे झोप पण काही लागत नव्हती आणि सारखी उठून उठून बघत होती किती वाजले तसं. तर आठचे नऊ म्हणजे आठचे सा सा साडेसातचे आठ झाले, आठचे नऊ झाले. पण म्हटलं नको, आता उठायलाच पाहिजे, कारण की घरामध्ये पसारा पडलेला असला ना की झोप तर काही येतच नाही. आणि कसं आहे ना, घरामध्ये आपल्या काही कामवाली वगैरे तर नाही, तर आपण तिच्यावर डिपेंड वगैरे राहू आणि मग सांगू बाई तिला की आज एक्स्ट्राचं काम करून जाय वगैरे, अशातला पण काही भाग नाही. त्यामुळे मग आपल्यालाच आवरावं लागतं. तर आता हे बघा, ओले वगैरे टॉवेल सगळे तसेचे तसेच पडलेले. आता हे पहिले मला गॅलरीमध्ये जाऊन सुकवून देते, कारण की ऊन बघा कसंच पडलं आहे. आता उन्हाळा पण चालू झाला आहे ना, तर मग ऊन पण खूप पडलं आहे आणि माझ्या गॅलरीमध्ये ऑलमोस्ट दीड दोन वाजेपर्यंत ऊन येतं. म्हणून मग आता मी आत्ताच ते टॉवेल वगैरे टाकून दिले, म्हणजे दीड दोन वाजेपर्यंत ते पण वास वगैरे त्याचा चालला जाईल. नंतर बेडरूममध्ये तर भयंकर असा पसारा असतो माझ्या, कारण की बेड नाही आहे तर असं व्यवस्थित नाही रचल्या जात, तरी पण शक्य होईल तसं अंथरुणं वगैरे मी व्यवस्थित लावत असते. आणि थोडंफार मशीनचं काम पण जमतं मला, तर मग घरामध्ये मशीन आहे. आणि ती येलो कलरचा जो तुम्ही आता कपडा बघितला तर त्याचं चाललं आहे माझं की देवा हे कोपऱ्यामध्ये देव दिसत आहेत ना, तर तिथे पडदा वगैरे शिवायचं असं चाललं आहे माझं. तर आता बघूया जसा टाईम ॲडजस्ट होईल तसं तिथे देव्हाऱ्याला एक पडदा शिवेल. तर असं माझं म्हणणं होतं की बाई पण ना किती विचित्र असतं ना, आजारी असो काही असो, मा लेडीजला म्हणजे काम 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 करावंच लागतं. बोलता पण अक्षरशः असं दम लागतोय मला आज बोलताना पण, तरी पण म्हटलं की नाही, व्हिडिओ तर करायचाच आहे मला, कारण की कसं ना आता ती सवय होऊन गेलेली आहे, ब्लॉग हा झालाच पाहिजे. जर नाही झाला ना ब्लॉग तसं चैन नाही पडत मला. अरे असं असं वाटतं, अरे आज काहीच नाही केलं नाही का, आजचा दिवस उगाचच वाया गेला माझा. एक दिवस जरी ब्लॉग शूट नाही झाला, एडिट नाही झाला ना, तरी पण असं वाटतं की एक दिवस मी वाया घालवून दिला, काय केलं बं असं नाही का. तर आता किचनवरचा पसारा वगैरे आवरून घेतला, सकाळी थोडाफार पसारा असतोच ना, तो आवरून घेतला. आणि मग नंतर इकडे हॉलमध्ये झाडलोट वगैरे करायला आली, कारण की सकाळी मी साडेसातला जी झोपले ती नऊलाच उठले होते ना, मग घराचं झाडू वगैरे सगळा बाकी होता, त्यामुळे मग तो पहिल्यांदा आवरून वगैरे घेतला. आज समजलंच नाही आहे मला काय झालं. सकाळी उठले ना तेव्हा अगदी फ्रेश वगैरे वाटलं होतं, आंघोळ वगैरे करून मस्त टिफिन वगैरे पण झाला होता माझा. पण मग काय झालं, वेदांतला सोडून वगैरे आले, त्यानंतर मग समजलंच नाही, अशी कणकण वगैरे जाणवायला लागली आणि खूप अशी झोप पण येत होती. त्यामुळे मग असं वाटलं की चला तब्येत डाऊन होण्याचे इशारे दिसतात, त्यापेक्षा थोडासा आराम केलेलाच बरा नाही का.
आणि मग आता इथे तुम्ही बघू शकता की मी चहा वगैरे ठेवला, कारण नाश्ता वगैरे पण झालेला नव्हता. आता इथे मी चाललं आहे माझं आलं की चहा ठेवून चहा चपातीचा मस्त नाश्ता करावा असा. आणि सिंकमध्ये ही सकाळच्या स्वयंपाकाची भांडी पडली, ती पण मला घासायची आहे. तर म्हटलं पहिले चला आता थोडासा नाश्ता वगैरे करून घेऊया आणि मग त्यानंतर बाकीचा पसारा आवरायला घेऊया. सकाळीच मिस्टरांच्या टिफिनला आणि वेदांच्या टिफिनचा तर झाला होता स्वयंपाक, पण मग दुपारनंतर पण वेदांसाठी थोडाफार मी स्वयंपाक करत असते. म्हटलं मग चला आता त्याच्या आधी वेदांत यायच्या आधी हे सर्व आवरून घेऊया. आणि कसं आहे ना की आजारी असो आपण किंवा काही त्रास होत असेल आपल्याला किंवा इच्छा नसेल तरीही आपल्याला काम हे करावंच लागतं आणि बाईच्या जातीला काम काही सुटतच नाही. तर आणि घरामध्ये एखादी दोन लेडीज असली तर ती तरी करून घेते, पण माझ्या ठिकाणी तर ते पण नाही आहे. आजारी असो काही असो आपल्यालाच करावं लागतं. असं कोणाच्या घरामध्ये आहे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा की आजारी असलं काही प्रॉब्लेम असला तरी उठून करावंच लागतात कामं, नाही का. तसं माझ्या घरामध्ये जरी लेडीज नसली ना, पण जर मिस्टर अवेलेबल असले ना घरामध्ये तर मग मिस्टर करू लागतात मला, असं काही नाही आहे. थोडा वेळ आराम करून वगैरे त्यांना जसं जमेल तसं ते काम करत असतात. खाण्याच्या पदार्थामध्ये पण त्यांना जे जमेल खिचडी वगैरे करून ते खाऊ घालत असतात. पण मग आता ते घरात नाही आहे, त्यामुळे तर मलाच करावं लागणार आहे. आणि अशी पण इतकी काय माझी कॅपॅसिटी डायरेक्ट सो बेडवरून उठण्याची नाही आहे, असं काही नाही आहे. त्यामुळे मग म्हटलं चला आता उठूया आणि करायला लागूया. घरामध्ये पसारा पडलेला असतो तेव्हा बिलकुल अशी झोप लागत नाही. असं वाटतं कधी ते आवरून होईल आणि कधी आपण म्हणजे पूर्ण घर असं स्वच्छ होईल. पण आज काय मी पूर्ण घर अगदी स्वच्छ करायच्या नादी लागणारच नाही आहे. आणि आणखीन एक तुमच्यासोबत शेअर करावं असं वाटत होतं की मला आता माझं यूट्यूबचं चॅनल ओपन करून दोन महिने होत आले, पण दोन महिन्यामध्ये मला खरंच छान रिस्पॉन्स मिळतो आहे. बऱ्याचशा माझ्या म मैत्रिणी वगैरे झाल्या आहेत यूट्यूबवरती आता आणि त्यांच्या छान छान कमेंट्स यायला पण सुरुवात झालेली आहे. तर टू फॅमिलीचं मला मनापासून आभार मानायचे की एवढ्या कमी वेळामध्ये त्यांनी छानसा रिस्पॉन्स दिला मला, त्यापासून त्यामुळे त्यांचे मनापासून धन्यवाद. असाच पुढे रिस्पॉन्स देत राहा आणि चॅनलला सपोर्ट करत राहा आणि कमेंट्स नक्की करत जा, म्हणजे मला कमेंट्सद्वारे तुमचं मत काय वगैरे ते सम समजते नाही का असं. तर आज बघा ना मला बोलायचीसुद्धा म्हणजे उमजत आज मला समजत पण नाही कसं बोलू काय बोलू असं, पण जे वाटेल ते बोलायचा प्रयत्न करते. प्लीज आजच्या दिवशी मला प्लीज समजून घ्या मैत्रिणींनो. ज्या डेली व्लॉगर वगैरे आहेत ना तर त्या समजू शकतात की एक दिवस जरी व्लॉग आपला शूट झाला नाही किंवा एक दिवस जरी एडिटिंग वगैरे झाली नाही तर किती त्रास होतो, म्हणजे असं वाटतं की किती वेळ वाया घालवला ना आपण, असं पण होऊन जातं. त्यामुळे मग मी आज आहे ना विचार केला की जाऊ दे, थोडंसंच बरं नाही आहे ना, असं थोडीच आहे की आपण बसूसुद्धा शकत नाही. आणि कसं daily routine आहे आपलं, डेली रुटीनमध्ये जे डेली चालतं तेच आपण आपल्या व्ह्युअर्सला दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. मग आजच्या डेली रुटीनमध्ये जर मी आजारी आहे, थोडीफार <laughs> करण्याची कॅपॅसिटी नाही आहे माझी, तर हे तर मी माझ्या व्ह्युअर्सला सांगितलंच पाहिजे ना. त्यामुळे म्हटलं चल आता पूजा उठ आणि लाग चल कामाला.
आणि चला आता किचन वगैरे सगळं साफ झाला, आता थोडंसं फ्रेश वगैरे पण होते, कारण की कसं काम ऑलमोस्ट आवरत आलेली आहे. आज मशीनलाच कपडे लावणार आहे, कारण की आज हाताने धुवायची काही कॅपॅसिटी नाही आहे. तर म्हटलं चला आता सगळं आवरल्यानंतर ड्रेस वगैरे चेंज करून घेतला, कारण त्याच ड्रेसवरती सगळी कामं झाली होती. आता फ्रेश वगैरे होते छानपैकी आणि बसते माझ्या एडिटिंगच्या कामाला, कारण की यूट्यूबसाठी मला वेळ देणं खरंच खूप गरजेचं आहे. तिथे मी तब्येत वगैरे तर नाही बघणार आहे आता, आणि इतकी काही डाऊन नाही आहे की मी बसू शकणार नाही एडिटिंगला वगैरे. तर म्हटलं चला थोडीशी फ्रेश होऊया, म्हणजे फ्रेश फ्रेश मूडमध्ये मी कसं एडिटिंगला बसेल तर व्हिडिओ पण चांगले होतील नाही का, व्लॉग पण चांगले होतील. तर मग अशा प्रकारे मी आता तयार झाले. आणि आता अजून माझं हां अजून एक काम बाकी, ते म्हणजे मला कपडे वगैरे भिजत टाकायचे. दीड दोन ॲटलिस्ट दीड वाजेपर्यंत ऊन येतं ना, तर मग मी तोपर्यंत कपडे भिजत टाकून घेते एक वाजेपर्यंत. आणि अर्धा तासात अर्धा एक तासामध्ये मशीन होऊन जाते. मग दीड दोनच्या दरम्यानमध्ये कपडे पण छानपैकी सुकून जातात. आणि तसं पण काल आभट असल्यामुळे कालची कपडे ही सुकलीच नाही आहे, त्यामुळे मग अजून तिथं दोरीवरच आहे, मग ती काढेल आणि मग ही वाळत टाकेल, त्यामुळे थोडंसं उशिराच कपडे धुवायला लागेल. तर फ्रेंड्स चला आता मला बोलायची खरंच कॅपॅसिटी नाही. अशा प्रकारे माझं बेसिकचं असं काम आवरलेलं आहे, घर अशा प्रकारे चकाचक दिसतं आहे थोडंफार. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं, मी इथेच थांबते. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा कमेंट्समध्ये, आणि पुन्हा भेटूया आपण असं छानशा व्हिडिओमध्ये, व्लॉगमध्ये. कमेंट्स करत राहा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चला पुन्हा भेटूया आपण अशा छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घेत राहा. बाय.